रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय की अर्णवने आता राकेशची माहिती शोधण्यासाठी काम सुरू केलेलं असतं. त्यासाठी त्याने एक व्यक्ती हायर केलेला असतो. राकेशचा फोटो त्या व्यक्तीच्या मोबाईलवरती सेंड करून त्या कामाचा ॲडव्हान्ससुद्धा त्याने पे केलेला असतो. आता राकेशचा फोटो पाहिल्यानंतर ती व्यक्ती साहेब असं म्हणते, म्हणजे आता हा व्यक्ती राकेशची खरी इन्फॉर्मेशन देईल की राकेशच्या बाजूने बोलेल, ते येणाऱ्या भागामध्येच आपल्याला पाहायला मिळणार आहे. दुसरीकडे आपण पाहत आहोत की ईश्वरी ही जागा शोधण्यासाठी राकेशसोबत चाललेली असते, तेव्हा तो एका फ्लॅटवरती तिला घेऊन येतो आणि बाहेरून दार बंद करतो. त्यामुळे ईश्वरी आतमध्येच अडकलेली असते. ती आवाज देऊ लागते, कोणीतरी दार उघडा, दार उघडा, परंतु तो तिला समजावतो आणि एका चेअरवरती बसवतो. इतक्यात तो पाठीमागे जाऊन तिच्या कपामध्ये गुंगीचे औषध जे असतं ते देतो, जेणेकरून त्याला ईश्वरीसोबत नको ते काम करता येईल. आता ईश्वरीच्या जवळ येऊन त्याने तिला चहा घ्यायला सांगितलेलं असतं.